गणेश चतुर्थीनिमित्त तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे मोदक करतच असाल, पण आज मी तुम्हाला अतिशय पौष्टिक असे पोह्याचे कुरकुरीत रवाळ दाणेदार मोदक कसे बनवायचे ते दाखवणार आहे, तेही साखर न वापरता. गूळ वापरून आपण हे मोदक तयार करणार आहोत. शिवाय हे मोदक एकदा तुम्ही बनवून ठेवलेत की अगदी महिनाभर आरामात टिकतात. नेहमीप्रमाणेच अतिशय साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला हे मोदक कसे बनवायचे ते मी दाखवणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया साध्या सोप्या पद्धतीने कुरकुरीत महिनाभर टिकणारे पोह्याचे मोदक कसे बनवायचे. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. सर्वात आधी गॅसवर मी कढई गरम करत ठेवली आहे आणि त्यामध्ये फक्त अर्धा चमचा आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. तुपामध्ये पोहे आपल्याला चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये मेजरमेंट कपाचा एक कप भरून मी इथे पोहे घेतले आहेत. कोणतीही घरातली एखादी वाटी घेऊ शकता आणि त्याने सर्व साहित्य आपल्याला मोजून घ्यायचं आहे. पोहे आपल्याला जाडच घ्यायचे आहेत, जे कांदे पोह्यासाठी पोहे वापरतो त्याचा वापर करायचा आहे. आता गॅसची आच मंद करायची आहे आणि अर्धा चमचा तुपाबरोबर हे पोहे आपल्याला चांगले खमंग होईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. फार वेळ लागत नाही पोहे भाजायला सुद्धा, तीन ते चार मिनिटं लागतात. मंद आचेवर खमंग असे ते भाजून होतात. इथे तीन ते चार मिनिटांनंतर तुम्ही आता बघू शकता पोहे कसे आकसले गेले आहेत, त्याची साईज कमी झाली आहे, अगदी कुरकुरीत झाले आहेत, हलकासा रंग सुद्धा बदलला गेला आहे. हे बघा, असे नखाने तोडले की लगेचच तुटतायत, त्याचा चुरा होतोय, म्हणजे व्यवस्थित ते भाजले गेले आहेत, कुरकुरीत झाले आहेत. आता लगेचच हे पोहे आपल्याला काढून पूर्णपणे गार करून घ्यायचे आहेत. आता त्याच कढईमध्ये त्याच कपाचा वापर करून पाव कप भरून शेंगदाणे घालायचे आहेत. आता गॅसची आच मंदच ठेवायची आहे आणि मंद आचेवर शेंगदाणे सुद्धा सालं सुटेपर्यंत आणि खमंग असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. काही मिनिटातच बघू शकता शेंगदाण्यांचा रंग बदलला आहे, शेंगदाणे सुद्धा खमंग भाजले गेले आहेत. असे हातामध्ये घेऊन त्याचे साल काढून बघायचं, सहज ते सुटलं जात आहे, म्हणजे व्यवस्थित शेंगदाणे आतपर्यंत भाजले गेले आहेत. आता हे सुद्धा काढून पूर्णपणे आपल्याला गार करून घ्यायचे आहेत. आता त्याच कढईमध्ये फक्त अर्धा चमचा तूप घालायचं आहे. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये दहा ते बारा बदाम आणि दहा ते बारा काजू घालायचे आहेत आणि हे सुद्धा अगदी एखाद मिनिटं हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कढई फार गरम झाली आहे, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही भाजण्यासाठी. पुढचा एखाद मिनिटात हे सोनेरी रंगावर भाजले जातात. असा सोनेरी रंग आला की लगेचच हे सुद्धा आपल्याला काढून गार करून घ्यायचं आहे. आता जे उरलेलं तूप आहे त्यामध्ये मेजरमेंट कपाचा अर्धा कपाचा वापर करून इथे मी खारीक बिया काढून आणि देठ काढून बारीक चिरून घेतले आहेत. आणि नगामध्ये म्हणाल तर हे मी नऊ ते दहा खारीक घेतले आहेत मोठ्या आकाराचे, त्याचे बारीक तुकडे करून घेतले आहेत. आता गॅसची आच मंद ठेवायची आणि मंद आचेवर पुढचा एखाद दोन मिनिटं हे सुद्धा या उरलेल्या तुपाबरोबरच परतून घ्यायचं आहे. खारकेमध्ये कधी कधी ओलावा असतो, ओलसरपणा असतो, तो सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे, म्हणजे लाडू खूप जास्त दिवस टिकले जातील. पुढच्या एक ते दोन मिनिटं मंद आचेवर खारीक सुद्धा भाजून झाले आहेत. आता हे सुद्धा काढून गार करून घ्यायचे आहेत.
आणखी एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे तुपासोबत खारीक असे भाजल्यामुळे खारकेची पावडर लगेच होण्यास मदत होते. आता यामध्ये अर्धा कप एवढं बारीक किसलेलं खोबरं घालायचं आहे. सुकं खोबरं इथे मी वापरलं आहे आणि खोबरंसुद्धा मंद आचेवर सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, इथे कढई फार गरम आहे, त्यामुळे फार जर जास्त कढई गरम असेल तर गॅस बंद करून सुद्धा गरम कढईत खोबरं भाजू शकता. व्यवस्थित ते खरपूस भाजलं जातं. मी इथे जाड बुडाची कढई वापरली आहे, त्यामुळे मी गॅस बंद न करता मंद आचेवर हे सोनेरी रंग येईपर्यंत खोबरं भाजून घेतलं आहे. बघू शकता लगेचच काही सेकंदात खोबऱ्याला सुद्धा सोनेरी रंग आला आहे. आता हे सुद्धा पूर्णपणे काढून गार करून घ्यायचं आहे. इथे आपण भाजून घेतलेले सर्व जिन्नस गार झाले आहेत. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि सुरुवातीला आपल्याला पोहे त्यामध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. सुरुवातीलाच अगदी पोह्यांचं बारीक पीठ झालं नाही तरी चालेल, कारण बाकीचे जिन्नससुद्धा आपल्याला नंतर त्यासोबतच फिरवून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता पोह्याची मी दरदरीतच पूड करून घेतली आहे. आता ह्यामध्ये आपण जे बाकीचे भाजून घेतलेले जिन्नस आहेत ते सुद्धा घालायचे आहेत. इथे मी सर्व जिन्नस एकत्रच घालते, त्यामुळे खारीकसुद्धा एकत्रच मी इथे वाटून घेणार आहे. इथे बघू शकता मिक्सर चालू बंद करून सर्व जिन्नस इथे मी फिरवून घेतले आहेत, दरदरीत फिरवून घ्यायचे आहेत. आता ह्यामध्ये गोडासाठी आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. इथे मी अर्धा कप एवढा बारीक चिरलेला गूळ घातला आहे. आता गूळ घातल्यानंतर हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे.
तयार केलेलं मोदकाचं मिश्रण एका ताटामध्ये मी काढून घेणार आहे.
बघू शकता व्यवस्थित एकजीव झालेलं आहे, कुठेही तेल तूप सुटलं नाही किंवा अजिबात गोळा झालेला नाही. मिक्सरमध्ये वाटल्यावर थोड्याशा गुठळ्या होतात, त्या अशा हातानेच आपल्याला मोडून घ्यायचे आहे. ते अर्धा चमचा भरून वेलची पूड घालायची आहे, थोडासा जायफळ किसून घालणार आहे. वेलची पूड आणि जायफळ सुद्धा व्यवस्थित आपल्याला या मिश्रणामध्येच एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये एक मोठा चमचा भरून भाजलेली खसखस घालणार आहे आणि ती सुद्धा व्यवस्थित एकजीव करून घ्यायची. खसखस इथे मी नंतर घातली आहे, तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा फिरवून घेऊ शकता.
आता लगेचच आपण ह्याचे मोदक तयार करू. त्यासाठी मोदकाचा एक मोठ्या आकाराचा मी साचा घेतला आहे. आज मी मोठ्या आकाराचे मोदक तयार करणार आहे. तुम्हाला ज्या आकाराचे मोदक तयार करायचे आहेत त्या आकाराचा साचा वापरू शकता. त्याला सुरुवातीला थोडासा मी तुपाचा हात लावणार आहे. सारखं सारखं तूप लावायची गरज नाही, फक्त सुरुवातीला आपल्याला मोदक चिकटू नये त्यासाठी लावून घ्यायचं आहे. आता यामध्ये हा मोदक सुंदर दिसण्यासाठी यामध्ये काही पिस्त्याचे छोटे काप मी केले आहेत ते घालणार आहे. आता हे मिश्रण ह्यामध्ये भरायचं आहे. तुम्हाला जर मिश्रण कोरडं वाटत असेल तर एखाद दोन चमचे साजूक तूप त्यामध्ये वितळवून घालू शकता, पण मला इथे गरज वाटत नाही, त्यामुळे हे मिश्रण ह्या मोदक मोल्डमध्ये मी भरलं आहे आणि व्यवस्थित असं घट्ट दाबून भरायचं. चारी बाजूने असं घट्ट दाबून भरायचा आणि अलगद हा साचा आपल्याला उघडून घ्यायचा आहे. बघू शकता किती सुंदर आपला मोदक तयार झाला आहे.
बघितलं ना किती सोपी रेसिपी आहे. फक्त काही साहित्य आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि मिक्सरला फिरवून घ्यायचे आणि लगेचच मोदक तयार करायचे. तुम्हाला माझी ही आजची पोह्यांचे मोदक बनवण्याची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा, Preshita's Kitchen ला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत असलेलं नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या पद्धतीने आणि अचूक प्रमाणात हे असे पोह्याचे कुरकुरीत मोदक येत्या गणपती बाप्पाला अर्पण करायला विसरू नका. नक्की बनवून बघा आणि कसे झाले ते कमेंट करून सुद्धा मला नक्की कळवा. अशाच पद्धतीने मी दुसरा मोदकसुद्धा तयार करून घेणार आहे. बघू शकता अजिबात पुन्हा तूप किंवा तेल लावायची गरज नाही. साच्यामध्ये हे मिश्रण भरायचं, घट्ट दाबून घ्यायचा आणि साचा अलगद उघडून घ्यायचा. बघू शकता दुसरा मोदकसुद्धा किती सुंदर तयार झाला आहे. अशाच पद्धतीने सर्व मोदक मी इथे करून घेणार आहे. मी इथे सर्व मोदक तयार करून घेतले आहेत. बघू शकता सर्वच्या सर्व मोदक किती सुंदर दिसत आहेत. मी आज मोठ्या आकाराचा साचा वापरलेला, त्याचे बरोबर सात मोदक तयार होतात. हा मोदक मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते. टेक्स्चर बघू शकता किती सुंदर आला आहे, किती सुंदर दिसत आहे. नक्की करून बघा, बाप्पा सुद्धा खूप खुश होईल. आणि हे मोदक एकदा बनवून ठेवले की डब्यामध्ये भरून महिनाभर टिकतात, त्यामुळे अजिबात काळजीचं कारण नाही की लगेचच संपवायला पाहिजे. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.